नमस्कार, गावठी गंगापूरकर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवूया आपण नवीन व्हिडिओ. श्रावण महिना चालू झाला आणि पहिला सण आला नागपंचमी. नागपंचमी स्पेशल आज आपण पुरणपोळी हाताने थापलेली बनवूया. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये फक्त पुरणपोळी थापलेली दाखवली. या व्हिडिओमध्ये आपण पुरण कसं तयार करायचं याचं पूर्ण डिटेल बघूया. 2 कप चणा डाळ घेतली, छान 4-5 शिट्ट्या लावून घेतल्या त्याला. शिट्ट्या झाल्यावर अशी डाळ अशी छान थोडीशी घट्ट झाली होती. पाणी ठेवलं नव्हतं डाळीमध्ये मी, कारण की आपल्याला आमटीला ठेवायची नव्हती डाळ, फक्त पुरण करायचं होतं. त्या झाल्यानंतर डाळ अशी छान काढून घेतली मी खाली आणि मग पावशेर असं गूळ घेतलं. गूळ असं छान बारीक करून घेतलं. तोपर्यंत कढई अशी गरम करायला ठेवली. मग गूळ बारीक केलेला आपल्याला त्याला मेल्ट करायचं होतं, वितळायचं होतं. मग मी त्याला मेल्ट करायला कढईमध्ये टाकलं बारीक गॅसवरती. जास्त फुल गॅस करू नका, ते करपून जाईल. आणि मग नंतर त्याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ जी होती, चणा डाळ, ती टाकली आणि त्याला जोपर्यंत असं एकजीव होत नाही ते घट्ट, तोपर्यंत असं छान असं गॅसवरती छान असं कढईमध्ये हलवत राहायचं. हलवल्यानंतर असं एकजीव झाल्यानंतर मग ते थोडंसं थंड होऊ द्या. खाली एक पातेलं घ्या, वरती पुरणाची चाळणी घ्या, त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून असं छान पुरण तयार करून घ्या. आपलं पुरण तयार होईल त्याच्यानंतर पीठ मळून घ्या. पीठ मळणं हे सोपंच आहे. पीठ मळून घ्या छान असं आणि पीठ असं स्मूथ करून घ्या, जास्त कडक पण नको आणि असं जाड पण नको, असं निब्बर असं पातळ पीठ मळा. पीठ मळल्यानंतर थोडंसं पुरणचे असे गोळे करून ठेवले होते, ते आपल्याला हाताने थापलेली करायची होती. मग आईंनी काय केलं, छानपैकी असं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये ते गोळा केलेलं पुरणचं असं छान गूळ भरलं आणि हाताने छानपैकी अशी गोल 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 थापत गेल्या. थोडंसं पीठ लावावं लागतं हाताने थापायची म्हटल्यावरती. आणि नंतर मग तव्यावर जेव्हा शेकायची आपल्याला तेव्हा आपण त्याला असा तेलाचा हात लावायचा. आपली पुरणपोळी ही एकदम अशी छान कुसकुशीत आणि नरम अशी फुगलेली होईल. तुम्ही बघा अशी ट्राय करून घरी. सिंपल रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा तुम्ही. सण म्हटल्यावर तर पुरणपोळी व्हायलाच पाहिजे. तुम्हाला नक्की माझा हा व्हिडिओ पुरणपोळीचा आवडला असेल, नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चालेल.